शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मिलिंद भोर स्वागत करतो तुमचं मिलिंद भोर आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या 2025 मध्ये जर तुम्ही पावसाळी लाल कांद्याची लागवड करत असाल, पेरणी करत असाल तर आजची ही व्हिडिओ खास कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी. झालंय काय, या पावसाळ्यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना आगात कांदा करायचा असतो. आगात म्हणजे कसा, पावसाळ्यामध्ये, आणि मागास कांदा जो राहतो तर हा उन्हाळ्यामध्ये राहतो. पण या पावसाळ्यामध्ये लाल कांद्याचं भरघोस उत्पादन मिळवायचं असल्यास आपल्याला बियाण्याची निवड करावी लागते. मी हे जे काही दोन तुम्हाला बियाणे दिसत असेल याची निवड केलेली आहे. हे बियाणं आहे तरी कसं, नेमकी किती दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येणार आहे तीही माहिती तुम्हाला सांगतोय, आणि पावसाळी कांद्याची रोप वाटिका कशा पद्धतीने तयार करावी याची देखील माहिती सांगतोय. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम मिलिंद भोरे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनल नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता कमेंट्स नक्की करायचे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात ह्या वर्षी असं झालंय की जे कांद्याचं बियाणं आहे तर हे आपण निवडते वेळी योग्य निवडावं, कारण बियाणं झाले शॉर्टेज आणि शेतकऱ्यांना घेणं आहे लवकर. म्हणूनच मी तुमच्यासमोर पहिल्यांदा येतोय व्हरायट्यांवर आणि नंतर न येतोय रोपवाटिका. तर पहिल्यांदा व्हरायट्या तुम्हाला सांगून घेतो. तर ह्या ज्या काही व्हरायट्या आहे तर ही आहे क्रिम्सन कांदा बियाणं, आणि दुसरी जी कांद्याची व्हरायटी बियाणं आहे तर ते म्हणजे ओम 3 गोल्ड. आता या दोन्ही व्हरायटी आहेत यशोदा सीड्स या कंपनीच्या. आता यांच्याबद्दल सविस्तर माहिती सांगण्याच्या आधी रोपवाटिकेचं थोडंसं नियोजन सांगतो तुम्हाला. रोपवाटिका आपण तयार करते वेळी डोंगर उतारी ढाळी जमीन आपल्याला निवडायची, म्हणजे कशी की पाण्याचा निचरा होणारी जमीन. आता कांद्याचं रोप बी ज्यावेळेस आपण टाकणार आहोत त्यावेळेस एकतर बेड ही पद्धत निवडा किंवा तुम्ही पाट पाण्यावर, पण पाट पाण्यावर निवडत असाल तर ढाळी जमीन निवडणं गरजेचं आहे. आता एकरी बियाणं लागतं तरी किती, तर तुम्ही क्रिम्सन कांदा बियाणं निवडलं असेल किंवा ओम 3 गोल्ड कांदा बियाणं लाल कांदा निवडला असेल तर याचं एकरी 3 किलो बियाणं लागतं. पण माझं वैयक्तिक काय सांगणं आहे की हवामानामध्ये होणारा बदल हा आपण सांगू शकत नाही, पाऊस जास्त होऊ शकतो, कमी होऊ शकतो, त्यामुळं उतार तर 100% होणार आहे. पण एकरी बियाणं घेते वेळी आपल्याला मिनिमम 4 किलो याप्रमाणे घ्यायचं. कसं, आपलं एकरी 3 किलोमध्ये लावून झालं, 1 किलोचं बियाणं उरत असेल तर आपण हे विकूही शकतो, त्यामुळं भांडवल आपलं निघून येणार आहे. ह्या महत्त्वाच्या गोष्टी. आणि रोप वाटिका तयार करते वेळी आपल्याला शेणखत, कुजलेलं शेणखत टाकून घ्यायचं आहे, बियाण्याला बीज प्रक्रिया करायची. मग तुम्ही झेलोरा घेऊ शकता, किंवा तुम्ही दुसरं काही जैविक एखादं असेल जे कीटकनाशक बुरशीनाशक असेल हे घेऊ शकता, किंवा मार्केटमध्ये एव्हरगोल्ड नावाचं आहे तर हे देखील बुरशीनाशक घेऊ शकता. बियाण्याला चोळणी करूनच मग बियाणं टाकायचं आहे. हे झाली महत्त्वाचं रोपवाटिका कशी तयार करावी. आता आपण येऊया ह्या दोन कांदा बियाण्याचं जे मी निवडलेलं आहे. तर सुरुवातीला येते क्रिम्सन कांदा बियाणं. यशोदा सीड्स कंपनीचं मागील मी 3 ते 4 वर्षापूर्वी लागवड करत आलेलो आहे आणि 85 ते 90 दिवसामध्ये मला याचा उत्पन्न मिळालेलं आहे, उत्पादन हार्वेस्टिंग झालेलं आहे. तसेच हे जे काय ओम 3 गोल्ड आहे याचा देखील मी माझ्या शेतामध्ये वापर केलेला आहे आणि भरघोस उत्पादन मिळवलेलं आहे. पण आता लक्षात घ्या, दोन्ही व्हरायट्या तुम्ही घेत असाल तर नक्कीच शेतकऱ्याचा फायदा होणार आहे, कारण आकर्षक असा लाल रंग असल्यामुळं आणि वजनालाही तेवढा चांगला भारी असल्यामुळं मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर इतर व्हरायट्यांपेक्षा तुम्हाला ह्या दोन व्हरायट्यांची लागवड पेरणी करत असाल, भरघोस उत्पादन मिळवत मार्केटमध्ये घेऊन जात असाल, निश्चितच चढ्या दराने बाजारावर मिळालेला बघायला मिळणार. दोन्ही कांदा बियाणं 85 ते 90 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतात. त्याचबरोबर पाण्याचा ताण सहन करणारी, म्हणजे विशेष म्हणजे काही ठिकाणी काय होतं की पाणी कमी असतं तर काही ठिकाणी काय होतं जास्त प्रमाणे पाणी येतं आणि पाणी जास्त प्रमाणे कांद्यात साठतं. पण रोगप्रतिकारक क्षमता जास्त प्रमाणे, थ्रिप्स गाभ्यातला मावा हा अतिशय कमी प्रमाणामध्ये येतो. त्यावेळेस तुम्ही ह्या कांद्याची लागवड करणार आहात तर त्यावेळेस जे फुटवे आहेत, पातींचा फुटवा म्हणतो आपण, हा जास्त प्रमाणे झालेला बघायला मिळतो आणि जेवढा दांडमाण पोगर जाड होणार आहे तेवढाच खाली कांदा साईजला बनणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, या 2025 मध्ये तुम्ही पावसाळी कांद्याची रोपवाटिका तयार करत आहात, पावसाळी कांद्याचं नियोजन करत असाल, बी बियाण्याच्या शोधात असाल तर मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे दोन जबरदस्त कांद्याचे वाण, तेही पावसाळी लाल कांद्याचे वाण. कोणते आहेत तर हा आहे ओम 3 गोल्ड आणि हा आहे क्रिम्सन कांदा बियाणं, दोन्ही आहे यशोदा सीड्स या कंपनीचे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील हे बी बियाणं घ्यायचं असल्यास, कांद्याचं भरघोस उत्पादन मिळवायचं असल्यास आपली ही व्हिडिओ महाराष्ट्र राज्यातील कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये जाऊन दाखवू शकता, त्यांना सांगू शकताय की आम्हाला हेच बियाणं पाहिजे, नसेल तर ते उपलब्ध करून देणार आहेत. पण कांद्याचं भरघोस उत्पादन तेही पावसाळ्यामध्ये लाल कांद्याचं मिळवायचं असल्यास आपल्याला ह्या दोन व्हरायट्यांवर डिपेंड राहायचंय आणि भरघोस उत्पादन मिळवायचंय. व्हरायट्या परत एकदा सांगतो, क्रिम्सन कांदा बियाणं आणि ओम 3 गोल्ड यशोदा सीड्स याच कंपनीचं. माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.